जयसिंगपूर येथील बीएसएनएल मध्ये झालेल्या घरफोडीचा अवघ्या छडा लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आलंय या कारवाईत पोलिसांनी तब्बल छत्तीस लाख चारशे सोळा रुपयांचा मतमाल जप्त केला दहा जुलै रोजी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटां ते अकरा दहा दरम्यान अज्ञात चोरट्याने बीएसएनएल क्वार्टर्समधील तिसऱ्या मजलावरील सुनीता केरीपळ यांच्या घराचं कुलूप तोडून सोन्याचे तीनशे पन्नास पूर्णांक अडतीस ग्राम वजनाच्या दागिने दोन हजार तीनशे पंच्याऐंशी वजनाचे चांदीच्या दागिनेवर रोख रक्कम मिळून सतरा लाखांचा ऐवज चोरून नेला होता या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी एल सीबीच्या पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाचे आदेश दिले त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालेंदर जाधव यांच्या पथकानं कसबा बावडे सापळा रचून संशयित राजू रामय्या महादेपल्ली व शेचाळीस विजयवाडा आंध्र ताब्यात घेतलं चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करण्यात आला कारवाई पोलीस अधीक्षक कंस अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले तपास ता पथकात महेश खोत महेश पाटील लखनसे पाटील संजय कुंभार सागर माने आदींचा सा समावेश आहे